डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
राऊत साहेब, काय सांगाल? कुणकेश्वराचं दर्शन घेतलंय, काय नेमका साकडं घातलाय? आगामी 2024 येत आहे.
कुणकेश्वराचं आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने दर्शन घेतलं, आशीर्वाद मागितलेले आहेत. ज्या पद्धतीने 10 वर्ष त्याची कृपादृष्टी झालेली आहे, त्याच्या लेकरांची कृपादृष्टी झालेली आहे, तसे भविष्यामध्ये सुद्धा हीच कृपादृष्टी कायम ठेवो आणि त्याच्या कृपेने एक चांगले सद्विचार मनामध्ये निर्माण होऊन या संपूर्ण कोकणची सेवा संस्कृती ही करण्याची संधी प्राप्त हो अशी इच्छा केली. पण त्याचबरोबर आमचे मातोश्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि पूर्ण मातोश्रीचा परिवार यांना सुद्धा सुख शांती आणि भरभराटीचे दिवस प्राप्त करून दे, आघाडीला चांगलं यश प्राप्त करून दे, या देशामध्ये आघाडी निर्माण झालेल्या आघाडीला, अशी प्रार्थना केलेली आहे.
राऊत साहेब, खरं तर सकाळपासून जेवढे काय मान्यवर आलेले त्यातला पहिला फेटा आपल्याला दिसतोय बांधलेला, हा विजयाचा फेटा समजायचा का?
हे भगवंताची कृपा. बघा, मनी नाही भाव देवा मला पाव असं म्हणून जमत नाही आणि देव पैशाने पावत नसतो, देव सोन्या चांदीने पावत नसतो, देव भक्तीने पावतो आणि त्या भक्तीचा फेटा आला.
एकतर्फी आहे लढाई, त्याच्या विजयी झाले.
नाही, ठीक आहे, जो कोण उमेदवार आहे त्याला येऊन दे समोर. म्हणजे आम्हाला कच्चा उमेदवार पक्का उमेदवार अशा पद्धतीचा मी नाही पाहत. जो उमेदवार येईल त्याला कोणत्या परिस्थितीमध्ये 2.5 लाखाच्या मताने पाडायचं म्हणजे पाडायचं, हा निर्धार करून कामाला लागलेला आत्मविश्वास आहे, भगवंताची कृपादृष्टी आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.